मंचकावर उपस्थित सर्व आदरणीय व्यक्तींना नमस्कार. त्याचप्रमाणे सर्व कविमनाच्या सारस्वतांनाही नमस्कार. मी रुपाली प्रभाकर गोरे. आजची ही कविता आपला विषयच बाप हा आहे, त्यामुळे एका लेकीचं आपल्या बापाविषयी जे काही भावना आहेत त्या मी इथे व्यक्त करते आपल्यासमोर. खरं तर आपल्या सगळ्यांना सांगायला नको की लेकीचं आणि बापाचं नातं खूप वेगळं असतं आणि हा बाप आपल्याला समजायला लागतो तेव्हा जेव्हा आपण बापापासून दूर होऊन लग्न होऊन सासरी जातो, तेव्हा प्रकर्षाने पुन्हा बापाचा तो लळा, तो आधारस्तंभ पुन्हा पुन्हा आठवायला लागतो. तर ही कविता माझ्या वडिलांसाठी, सगळ्याच मुलींच्या वडिलांसाठी. कवितेचं नाव आहे माझा बाप. रखरखत्या उन्हाचे चटके सोसल्यावर, रखरखत्या उन्हाचे चटके सोसल्यावर लागतो श्रावण फुलायला. रखरखत्या उन्हाचे चटके सोसल्यावर लागतो श्रावण फुलायला. मिळाला गारवा मनाला की लागतो मेघ समजायला. मिळाला गारवा मनाला की लागतो मेघ समजायला. तशीच अताशा, तशीच अताशा आयुष्याची पाने उलगडताना माझा बाप लागला मला नव्याने उमगायला. माझा बाप लागला मला नव्याने उमगायला. परतून लावताना कित्येक संकटे, परतून लावताना कित्येक संकटे माझा बाप पहाड झाला. परतून लावताना कित्येक संकटे माझा बाप पहाड झाला. होती वादळाची वाट, माझा बाप दीपस्तंभ झाला. माझा बाप दीपस्तंभ झाला. आणि उलगडता आयुष्याची पाने माझा बाप मला नव्याने उमगला. कितीतरी आडवाटा त्यांना थांबवूच शकल्या नाही, कितीतरी आडवाटा त्यांना थांबवूच शकल्या नाही. अडथळ्यांचे काटे त्यांना कधी रोखूच शकले नाही. कितीतरी आडवाटा त्यांना कधी थांबवूच शकल्या नाही. अडथळ्यांचे काटे त्यांना कधी रोखूच शकले नाही. आमच्या आयुष्याला झळाळी देताना, आमच्या आयुष्याला झळाळी देताना कित्येक वैशाख वनवा त्याने एकट्याने सोसला आणि उलगडता आयुष्याची पाने माझा बाप मला नव्याने समजला. माझ्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, माझ्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, तशीच वास्तव भानही दिलं. माझ्या आत्मविश्वासाच्या रोपट्याला फुलायला मोकळं रान दिलं. अन शिकवलं, अन शिकवलं तू चाल पुढे, जिंकताना शिक पराभव पचवायला. आणि आयुष्याची पाने उलगडताना माझा बाप लागला मला नव्याने उमगायला.
माझे दादा म्हणायचे, दादा म्हणजे माझे वडील, दादा म्हणायचे, तू अगरबत्तीचा सुगंध हो, तू अगरबत्तीचा सुगंध हो आणि दरवळून टाक सभोवारचं रान. तू अगरबत्तीचा सुगंध हो आणि दरवळून टाक सभोवारचं जग, पण झालाच अन्याय तर अग्नी होऊन पेटवायलाही शिक. तुझं रडणं जर पराभूताचं असेल, तुझं रडणं जर पराभूताचं असेल तर ते अश्रूच नको. तुझं रडणं जर पराभूताचं असेल तर ते अश्रूच नको. त्याच अश्रूंना शिक विजयात बदलायला, त्याच अश्रूंना शिक विजयात बदलायला. आता वाटलं कधी एकटं तर तेव्हा माझा बाप लागतो मला नव्याने उलगडायला. मी कधीच पाहिलं नाही त्यांना हरलेलं, थकलेलं, रडवेलं आणि स्वतःसाठी जगलेलं. मी कधीच पाहिलं नाही त्यांना हरलेलं, थकलेलं, रडलेलं आणि स्वतःसाठी जगलेलं. त्यांनीच शिकवलं मला पुन्हा पुन्हा लढायला. माझं अस्तित्व, माझं असणं त्यांचंच देणं आहे. माझं अस्तित्व, माझं असणं त्यांचंच देणं आहे. माझं जगणं त्यांचीच शिकवण आहे. माणूस म्हणून जगताना शिकवलं माणुसकी जपायला आणि उलगडता आयुष्याची पाने माझा बाप लागतो मला नव्याने उमगायला. शेवटी एवढंच सांगते, बाप होणं सोपं नसतं, बाप होणं सोपं नसतं, सोपं नसतं वेदनांचा एक हुंकारही न देता जगणं. बाप होणं सोपं नसतं आणि सोपं नसतं वेदनांचा एक हुंकारही न देता जगणं शिकवणं आयुष्याला इतकं सोपं नसतं. हे कळता मला माझा बाप लागतो मला नव्याने उमगायला, माझा बाप लागतो मला नव्याने उमगायला. सगळ्यांचे खूप खूप आभार.